HM GHATMATA NEWS.
तुरची येथे तुरची पॅटर्न राबवूया, गूळ शेंगदाणे खाऊया ही संकल्पना. तुरची पॅटर्न राबवूया, गूळ शेंगदाणे खाऊया. तुरची गावचे सरपंच यांनी सोमवार दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद शाळा तुरची येथे तुरची पॅटर्न राबवूया, गूळ शेंगदाणे खाऊया ही संकल्पना राबवली. गावातील लहान मुले वारंवार आजारी पडत असल्याचे निदर्शनास आले. अभ्यासपूर्व पाहणी केल्यानंतर तुरची गावचे सरपंच विकास डावरे यांच्या असे लक्षात आले की जिल्हा परिषद शाळेतील लहान मुलांना त्यांच्या घरी सकाळी नाश्त्यासाठी चहा व बिस्किट दिले जातात. बाहेरचे खाल्ल्यामुळे मुलांचे दात किडणे, पोट दुखणे, वजन वाढणे, पचनास समस्या, रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्याचे दिसून आले. महिलांचे हिमोग्लोबिन कमी झाल्याचे कारणसुद्धा चहा व बिस्किट, टोस्ट ब्रेड खाणे हेच आहे. म्हणून तुरची गावच्या सरपंच यांनी नवीन पॅटर्न राबवला. हा पॅटर्न जिल्हा परिषद शाळेतून राबवण्यास सुरुवात केली. आमच्या लहानपणी पूर्वीच्या काही पाहुणे मित्र घरी आलेवर मूठभर शेंगा व गूळ खायला देत होते. हेच डोक्यात ठेवून आजपासून तुरची पॅटर्न राबवायचा निर्णय घेतला. सुरुवात गावातील जिल्हा परिषद शाळेपासून केली. शेंगदाणे खाऊया, गूळ शेंगदाणे खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्ताची कमतरता भासत नाही, हे सर्व फायदे मुलांना सांगितले. नक्कीच यामुळे आपल्या गावातील निरोगी व सदृढ पिढी तयार होईल, असे तुरची गावचे सरपंच विकास डावरे यांनी सांगितले. त्यांचे भविष्य उज्ज्वल होईल या हेतूने हा उपक्रम राबवला. यावेळी तुरची गावचे पवन बुर्ले व HM घाटमाताचे पत्रकार शकील मुल्ला तसेच जिल्हा परिषद शाळा तुरची मुख्याध्यापक श्री पंडित पाटील सर व सर्व स्टाफ उपस्थित होते.
तुरची पॅटर्न राबवूया, तुरची पॅटर्न राबवूया, तुरची पॅटर्न राबवूया, तुरची पॅटर्न राबवूया.
खाऊया खाऊया, राबूया राबूया, खाऊया खाऊया, गुळ शेंगदाणे खाऊया, तुरची पॅटर्न राबवूया, राबूया राबूया, खाऊया खाऊया.
गुळ गुळ साखर नव.
हात खाली घ्या. गुळ आणि शेंगदाणे खाता का तुम्ही? मला शाळेत खातोय हे सांगायचं नाही. घरी कोण कोण खातं? मी आले आले मला सरांनी सांगितलं की आम्ही शाळेत गुळ आणि शेंगदाणे देतो. घरी शेंगदाणे खात? एवढं लोक खातात. घरी विचारू का फोन करून? कधी कधी खाता? हा, गुळ आणि शेंगदाणे तू रोज खातेस? उभा राहा तू. नाव सांग तुझं पूर्ण. पूर्ण सांगायचं पूर्ण. हा, दीदीसाठी या टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आता मला सांगा पोरांनो, तुमचं दात किडते का नाही? दात <laughs> बघा, दात आपले दात का किडतात हो? कोण सांगेल? हा, बरं, हा, बसूनच सांगा. हा, का? चॉकलेट खाल्ल्यावर आणि खाल्ल्यावर काय काय खाल्ल्यावर दात किडतात? कॅडबरी. बरं, चहा पेल्यावर दात किडते ती का? मला सांगा बघा. आता सगळ्यांनी शांतपणे ऐका. आपले सगळे
HM Ghatmatha news.